आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी आधार बनवणारी केंद्र सरकारची संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने दोन अत्यंत महत्त्वाच्या बातम्या दिल्या आहेत, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सध्याच्या काळात आधार कार्ड हे अत्यंत महत्त्वाचे शासकीय कागदपत्र बनले आहे. आधार कार्डला एक महत्त्वपूर्ण ओळखपत्र मानले जाते. शैक्षणिक, banking, mobile SIM card, gas connection, शासकीय आदी कामांसाठी आधार कार्ड अत्यंत गरजेचे आहे. रेशनिंगसह इतर सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी जसे की लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना म्हणजेच मोफत गॅस सिलेंडर योजना, पीएम किसान योजना, मोफत रेशन धान्य योजना इत्यादी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी संबंधित लाभार्थ्यांकडे आधार कार्ड असणे बंधनकारक आहे. आधार सोबत पॅन कार्ड लिंक करण्यात आले असल्याने आधार कार्डचे महत्त्व अधिकच वाढले आहे. त्यामुळे आधार कार्डवर नोंदवलेली तुमची सर्व माहिती पूर्णपणे सत्य व बरोबर असणे खूप महत्त्वाचे आहे. अशातच
देशातील सर्व आधार कार्ड धारकांना यू I D I ने सांगितले की आता तुम्हाला सर्व सरकारी व गैरसरकारी योजनांचा, अनुदानाचा म्हणजे सबसिडीचा व इतर सेवांचा लाभ घेण्यासाठी तुमच्या आधार कार्ड मध्ये नेहमी या दोन माहिती अपडेट असायलाच पाहिजेत. या माहिती अपडेट नसल्या तर तुम्हाला कोणत्याही सरकारी योजनांचा लाभ मिळू शकणार नाही. आधार कार्ड मध्ये पी ओ I आणि पी ओ ए संबंधी सर्व तपशील नेहमी अद्ययावत ठेवा, म्हणजेच अपडेट ठेवा. ही माहिती अपडेट असल्यास तुम्हाला एक हजार सातशे पेक्षा अधिक विविध सरकारी योजनांचा व इतर सुविधांचा लाभ घेता येईल असे केंद्र सरकारच्या भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने म्हटले आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे सरकारी योजनांचा व इतर सुविधांचा लाभ घेण्यासाठी पी ओ I आणि पी ओ ए अपडेट करणे बंधनकारक आहे. पी ओ I म्हणजेच ओळखीचा पुरावा आणि पी ओ ए म्हणजेच पत्त्याचा पुरावा होय.
आता सर्व आधार कार्ड धारकांसाठी दुसरी महत्त्वाची बातमी पाहूया. आपल्या आधार कार्ड सोबत मोबाईल नंबर लिंक असणे अत्यंत गरजेचे आहे, कारण अनेक सरकारी योजना आणि इतर सुविधांचा लाभ घेण्यासाठी ते अत्यंत महत्त्वाचे आहे. काही वेळा आपला मोबाईल नंबर बदलतो आणि जुना नंबर आपल्याला आठवत नाही किंवा तो नंबर बंद होतो. मात्र आता काळजी करण्याची गरज नाही, कारण आधार जारी करणारी केंद्र सरकारची संस्था U I D A I ने कुठेही न जाता घर बसल्या आधार कार्ड सोबत तुमचा कोणता मोबाईल क्रमांक लिंक आहे ही तपासण्याची सुविधा देत आहे. या संदर्भात माहिती देताना U I D A I ने आपल्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंट एक्स वरून सोमवारी म्हणजेच सोमवार दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक ट्विट देखील केले आहे. चला तर मग जाणून घेऊ तुमच्या आधार कार्ड सोबत कोणता मोबाईल क्रमांक लिंक आहे. नंबर एक, यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला U I D A I ची अधिकृत site my Aadhaar dot U I D A I dot G O V dot in वर जावे लागेल. आता खाली स्क्रोल करा आणि व्हेरीफाय ईमेल मोबाईल या ऑप्शनवर क्लिक करा. आता नंबर दोन, एक नवीन पेज उघडेल. येथे तुम्हाला दोन पर्याय मिळतील. नंबर एक, मोबाईल नंबर पडताळणीसाठी, तर दुसरा पर्याय हा ईमेल I D तपासण्यासाठी. आता यामधील पहिला पर्याय निवडा, त्यावर क्लिक करा. आता खाली बॉक्समध्ये तुमचा बारा अंकी आधार कार्ड क्रमांक भरा, त्याखाली मोबाईल नंबर टाका आणि कॅप्चा कोड भरून सबमिट बटनवर क्लिक करा. आता तुम्ही येथे टाकलेला नंबर तुमच्या आधार कार्डशी लिंक असेल तर तुम्हाला एक मेसेज येईल की तुम्ही येथे टाकलेला मोबाईल नंबर आमच्या रेकॉर्ड्समध्ये सत्यापित आहे. पण जर का तुम्ही येथे टाकलेला मोबाईल नंबर आधार कार्ड सोबत लिंक नसेल तर तुम्हाला असा मेसेज येईल की तुम्ही दिलेला मोबाईल नंबर आमच्या रेकॉर्ड्समध्ये सापडलेला नाही. या सोप्या व सरळ पद्धतीने तुम्ही घर बसल्या तपासू शकता की तुमच्या आधार कार्ड सोबत कोणता मोबाईल नंबर लिंक आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.